शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना ठाकरे गटाचा परिवर्तन मोर्चा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. सोयाबीनला आठ हजार रुपये, कपाशीला व तुरीला बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा. अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झाल्यामुळे प्रति एकर चोवीस हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. यांसह विविध मागण्यांसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं स्थानिक उपविभागीय अधिकारी कार्यालयावर भव्य परिवर्तन मोर्चा काढण्यात आला. राज्य सरकारच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हा मतदारसंघ शिवसेनेचा होता आहे आणि आजही जी फूट पक्षामध्ये झाली त्यामुळे ज्यांना पक्षानं मोठं केलं, तीन तीन वेळेस आमदारकी दिली, काहींना तीन वेळेस आमदारकी, तीन वेळेस खासदारकी, असे लोक पक्षाशी बेमान झाले आणि ते बाजूला गेले. तरी सुद्धा इथला मतदार हा शिवसेनेच्याच पाठीशी आहे. तो एकत्रित येऊन एकत्रित विरोध करण्याची गरज आहे आणि आज आम्ही निश्चितपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ही जागा लढवणार आहोत आणि जिंकणार सुद्धा आहोत.
गेल्या गेल्या अडीच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं आघाडी शासन आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत यांनी कुटील कारस्थानं करून आणि त्याला काय म्हणू आपण गद्दारी करून त्या ते शासन पाडलेलं आहे आणि हे गद्दारीचं लोण मेहकर मतदारसंघापर्यंत आलेलं आहे. मेहकरच्या गद्दारांना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी काय दिलं नव्हतं. पंधरा वर्ष यांना आमदारकी दिली, परंतु यांनी पंधरा वर्षामध्ये नाही, पंधरा वर्षच हा मतदारसंघ मागे गेला नसून पन्नास वर्ष मागे गेलेला आहे. या ठिकाणी पायाभूत सुविधा नाही, विद्यार्थ्यांना सोयी सुविधा सुविधा नाही, कोणत्याही प्रकारचे शैक्षणिक केंद्र, वैद्यकीय सुविधा, मेडिकल कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाही, एम I D C नाही. लोणारचा जो पर्यटन विकास आहे तो सगळा थांबलेला आहे. शेतकरी आत्महत्या करतायत, शेतीचं कर्ज वाढलेलं आहे, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही. शेतकऱ्यांची परवड आहे, विद्यार्थ्यांची परवड आहे, शेतमजुराची परवड आहे, इथल्या व्यावसायिकांची परवड आहे, सगळीकडे परवड आहे. जिथे तिथे विकास नुसता ठप्प झालेला आहे. अविकासाचा डोंगर उथे उभे राहिलेला आहे. पंधरा वर्ष नव्हे पन्नास वर्ष हा मतदारसंघ जो आहे महाराष्ट्राच्या इतर मतदारसंघाच्या तुलनेत मागे पडलेला आहे आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, सगळ्या समाज घटकामध्ये एक प्रकारची चेतना बळ देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात मजबूत करण्यासाठी आणि परिवर्तनाचा जे वारं महाराष्ट्रामध्ये वाहत आहे ते वारं प्रत्यक्षात या भागामध्ये पोहोचवण्यासाठी माननीय नरेंद्र भाऊ खेडेकर, जालिंदरभाई बुधवंत, आशिष भाऊ रहाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या समस्त शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये हा आम्ही मोर्चा काढलेला आहे. आम्ही परिवर्तनाची ही मशाल आहे ही अशीच तेवत ठेवलेली आहे. जोपर्यंत परिवर्तन होणार नाही ही मशाल अशीच तेवत राहणार आहे.
आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, बुलढाणा.